त्यांनी इतकी वर्ष त्याच गोष्टीमध्ये राहून ते सहन केलं. त्यामुळे एक 20 दिवस का होईना त्यांच्यासाठी, रादर त्यांना सल्यूट म्हणून आपण हे करूच शकतो. आणि सो ते त्या गोष्टीने मला सगळं समजवते. पण माझी मम्मी रडत होती <laughs> कारण ती खूप इमोशनल आहे आणि ते दोघं मला भेटायला पण आलेले त्या सेटवर. सो तेव्हाही ती रडत होती. सो बेसिक रिॲक्शन आपली हीच असू शकते की आपले आई-बाबा आपल्याला असं नाही बघू शकत. सो त्याच्यामुळे मी नाहीच म्हणते बेसिकली. पण इन फ्युचर जर सिरियलमध्ये काम करायचं झालं तर मला विलनची भूमिका करायला आवडेल. <laughs>
आणि एक थेट तुमच्या घरातनं आम्हाला एक प्रश्न, अशी एक न्यूज आलेली आहे की शिवाली म्हणे पुढच्या वर्षी लग्न करणार आहे.
येस. आ?
तुमच्या घरातनं आली न्यूज, माहित नाही.
कोण सांगतंय सगळं?
पण काय आता तू सांग. नमस्कार, सेलिब्रिटी कट्टावर मी वृषाली काणे तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करते. तर 17 जानेवारीपासून मंगला हा चित्रपट तुमच्या भेटीला येतोय आणि त्याच चित्रपटामध्ये एका खरं तर खूपच एक आव्हानात्मक भूमिका आपल्यासमोर सादर करणार आहे तुमची माझी सगळ्यांची लाडकी अभिनेत्री shivali parab. शिवाली, खूप स्वागत आहे तुझं सेलिब्रिटी कट्टावर.
Thank you, thank you so much.
नवीन वर्ष सुरू झालेलं आहे, पहिल्याच आठवड्यात आपण भेटतोय, so happy new year.
Happy new year. तुझ्या सगळ्या प्रेक्षकांना सुद्धा माझ्याकडून नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा.
सो कशी आहेस?
एकदम मस्त आहे आणि खूप खुश आहे खरं तर. <laughs>
तर आपण या चित्रपटाविषयी बोलणारच आहोत, तुझ्या भूमिकेविषयी पण बोलणार आहोत. पण सगळ्यात आधी खरं सांगायचं तर मी जेव्हा हा ट्रेलर बघितला ना, आत सुरुवातीचा बघितला, पण जेव्हा तो जो ॲसिड अटॅकचं जेव्हा ते आलं, ट्रस्ट मी, मी अजिबात बघितला नाहीये तो. मी फक्त ऐकलाय तो प्रोमो, कारण मी नाही बघू शकलीये.
बापरे.
काटा येतोय अक्षरशः, म्हणजे मला आता हे सांगताना पण ते आठवतंय सगळं. सो त्याच्यासाठी हॅट्स ऑफ, तुझं कौतुक आहे खरं तर.
Thank you. Thank you, thank you so much. म्हणजे खरंच खूप चांगली कॉम्प्लिमेंट आहे माझ्यासाठी. पण माझं असं म्हणणं आहे की एकदा बघ, <laughs> कारण तुला एक ते कळेल की काय कसं केलं आहे किंवा रादर आपण काय दाखवण्याचा प्रयत्न केला.
मी तो फोटो बघितला, पण माझी हिंमत नाही झाली आहे, हे खरं सांगतेय की. आणि त्यावेळेला मला असं झालं ना की आपण बऱ्याचदा ऐकतो की सेलिब्रिटी म्हणतात, कलाकार म्हणतो की एका ना विशिष्ट एक आव्हानात्मक भूमिकेची आम्ही वाट बघतोय, त्याच्या शोधात आहोत. पण हेच खरं तर चॅलेंज आहे जे तू उचललेलं आहेस आणि ते खऱ्या अर्थाने पेललंयस असं मला म्हणायचंय.
करेक्ट.
मला ह्या भूमिकेविषयी तुझ्या विचारायचं आहे की हे तुझ्यासाठी किती आव्हानात्मक होतं आणि एकदा ते झालं, शूट झालं, पण त्या शूटमधून बाहेर आल्यानंतर शूटिंग संपलंय, shivali parab म्हणून पुन्हा येताना काय वाटलंय तुला?
हे कॅरेक्टर म्हणजे सगळेच मला असं समोरून कॉम्प्लिमेंट करतात की खूप डिफिकल्ट होतं. सगळ्यात डिफिकल्ट पार्ट is की मेकअप होता हा कठीण. म्हणजे तो माझ्यासाठी कॅरी करायला फार कठीण होता, कारण प्रोस्थेटिक मेकअप होता संपूर्ण. तर बेसिकली काय व्हायचं की आम्ही लुक टेस्ट पण केलेले, पण तेव्हा ना एक 10 मिनटं फोटोज बिटोज काढून लगेच काढून टाकलेला. सो त्या मेकअपमध्ये एक डोळा, एक नाक, अर्धा ओठ बंद असायचा कायम. तर जेव्हा सेटवर गेले ना मी, तेव्हा ते चॅलेंजेस यायला लागले समोर, की बोलताना हे इकडचं निघायचं. मग काय व्हायचं, इकडचं एक लेअर निघाली की मग तो पुन्हा 1-1.5 तास तो मेकअप करण्यासाठी जायचा. मग ते चिटकवून चिटकवून मग ते स्किन इरिटेट व्हायची. रादर बाहेर आउटडोअर शूट असेल, बाहेर फिरण्याचं काही असेल तर ना त्याच्या आतमध्ये घाम यायचा आणि तो घाम आतमधला पुसलाच जायचा नाही. सो ते तसंच राहायचं. सो त्याच्यामुळे ना इचिंग व्हायचं आतमध्ये. सो खूप खरं तर ते कॅरी करायला मला खूप डिफिकल्ट गेलं. रादर सगळे बोलतात, मी सुद्धा ऐकलेलं की प्रस्थेटिक मेकअप असतो तो डिफिकल्ट असतो कॅरी करायला. पण हे जेव्हा अनुभवलं ना तेव्हा मला कळलं की नक्की काय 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 असतं. आणि ही खूपच महत्त्वाची गोष्ट होती. आणि जेव्हा मी फिल्म करून आले तेव्हा मी काय घेऊन आले असं म्हणशील तर मी खूप गोष्टी शिकले या फिल्ममधून. कारण माझ्याबरोबर शशांक सर, अलकाताई होत्या. रादर माझ्याकडे असं कॅरेक्टर होतं जे खूप सेन्सिबल आहे. लोकांनी मला फारच उथळ आणि काय म्हणा कॉमेडी भूमिका करताना बघितलं आहे. सो तेव्हा काही असं म्हणजे लोकांचा एक दृष्टिकोन असतो ना की आपण हिला असं कसं बघणार, राईट? सो ते माझंही स्वतःबद्दलचं बदलून गेलं मत, की मला काम करायला मज्जा आली. मला हे माहीत होतं, पण आपल्याला एखादं कॅरेक्टर दिसतं की आपण हे असं प्ले करणार आहोत, त्यातलं माझ्यासोबत काहीच नाही झालं. मला माहितीच नव्हतं की मी काय प्ले करणार आहे. पण त्यातली एक गोष्ट माहीत होती की आपल्याला संपूर्ण सिनेमात एक कॉन्फिडन्स दाखवायचा आहे, ज्याच्यावर त्या मंगला, ज्या ओरिजिनल मंगला कपूर आहे, त्या तरल्या. सो तो धागा पकडून मी परफॉर्म करायला गेले आणि शशांक सर, अलकाताईंनी तर मला रादर खूपच मदत केली ते ग्रो करायला सगळंच. आणि आमचे डिरेक्टर पण होत्याच. सो असा सगळा होता प्रवास. <laughs>
बरं, पण हे जे सगळं असतं की आपण ती भूमिका वाचतो, आपल्याला सगळं माहिती असतं की आपल्याला पुढे जाऊन कशा पद्धतीने कॅमेऱ्यावरती यायचं आहे. पण जेव्हा तू हे स्वतःला त्या लूकमध्ये बघितलंस ना, ते कसं फेस केलंस? आपण म्हणतो ना नॉर्मल सुद्धा आपण असं काही झालं, काही लागलं वगैरे तर नाही आपल्याला पटकन ते सहन होत.
हो हो.
तर ते तू कसं फेस केलंस त्याला?
बघ, टिपिकल आपली मेंटॅलिटी काय असते की आपल्याला एक पिंपल आला तरी आपण आता घाबरतो <laughs> की अरे यार हे कसं लपवू किंवा आता काय ट्रीटमेंट करू. नाहीतर पिंपलचा डाग असेल तर तोही आपण लोकांना त्याच्यावर मेकअप लावतो, त्याला हे करतो. पण मला असं झालं की त्या ज्यांच्यावर ॲसिड अटॅक झालाय त्यांनी इतकी वर्ष त्याच गोष्टीमध्ये राहून ते सहन केलंय. तर आपण एक 20 दिवस का होईना त्यांच्यासाठी रादर त्यांना सल्यूट म्हणून आपण हे करूच शकतो. आणि तिथून हा कॉन्फिडन्स आलाय आणि म्हणजे जे काही झालं ते त्या गोष्टीमुळे पार पाडलं गेलं माझ्याकडून असं मला सांगायला खूप आवडेल. आणि मी त्यांना भेटलेले तेव्हा त्यांना बघूनच मला एक एनर्जी आली, कारण त्या इतक्या पॉझिटिव्ह आहेत ना गं, की मग माझं असं झालं की आपलं अर्धं काम सोपं होऊन जात आहे, कारण त्यांच्याकडून आपल्याला बऱ्याच गोष्टी मिळणार आहेत. असं सगळं होतं.
आई-बाबांबद्दल मला तुला विचारायचं आहे, की आई-बाबांची फर्स्ट रिॲक्शन काय होती? कारण आपल्या मुलीला ह्या अशा मेकअपमध्ये बघणं हे कोणासाठी खूपच एक वाईट आहेच, पण एक चॅलेंजिंग पण आहे त्यांच्यासाठी, की आपल्या मुलगीने इतकं मोठं शिवधनुष्य उचललेलं आहे आणि ती आता स्क्रीनवर अशी दिसते. सो त्यांची रिॲक्शन काय होती?
मी बेसिकली त्यांना एक आयडिया दिलेली की आपलं असं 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 ही स्टोरी आहे, हे असणार आहे असं सगळं. पण जेव्हा आपण बघतो रियालिटीमध्ये तेव्हा ते खूप वेगळं असतं. आणि तू जसं म्हणाली की तू तर आपण भेटलोही नाही कधी, तरीही तुला ते गोष्ट बघवली नाही, ती तर माझे मम्मी पप्पा आहेत. <laughs> सो मी त्यांना फोटो काढले मी आणि मी त्यांना ग्रुपवर, आमचा चौघांचा ग्रुप आहे त्याच्यावर फोटो पाठवला. मग मला पप्पांचा फोन आला. सो पप्पा is like की ते खूप स्ट्रॉंग आहेत पप्पा आणि खूप चांगल्या पद्धतीने समजवू शकतात. रादर त्यांना हे कळतं की ही तुझी संधी आहे तुला मिळालेली. सो ते त्या गोष्टीने मला सगळं समजवतं. पण माझी मम्मी रडत होती <laughs> कारण ती खूप इमोशनल आहे आणि ते दोघं मला भेटायला पण आलेले एकदा सेटवर. सो तेव्हाही ती रडत होती. सो बेसिक रिॲक्शन आपली हीच असू शकते की आपले आईबाबा आपल्याला असं नाही बघू शकत. पण ऑफकोर्स त्यांना हे कुठेतरी माहिती आहे की आपण ॲक्टिंगच करतोय, हे कायमस्वरूपी नसणार आहे. पण ते खूप खुश होते. रादर आत्ता तर जास्त आहेत, कारण बऱ्याचदा काय होतं शूट होतं आणि फिल्म रिलीज होत नाही, पण ही फिल्म रिलीज होते तर त्याचा जास्त आनंद आहे त्यांना.
खरं तर प्रेक्षकांनी तुला आत्तापर्यंत एक बबली गर्ल आणि कॉमेडी हे करताना बघितलेलं आहे. पण तुझ्यासाठी हे जसं तू म्हणालीस की हे लोकांच्यासाठी सुद्धा नवीन आहे की shivali parab अशा प्रकारची सुद्धा भूमिका करू शकते. सो तू लोकांना ना या माध्यमातून काय सांगशील आत्ता पुन्हा?
नाही, मला असं वाटतं की लोकांनी बघितलंय, कारण आम्ही तसं परफॉर्म करत आलोय. पण कदाचित लोकांना किंवा प्रेक्षकांना हे फार माहीत नसेल की मी एकांकिका, नाटक वगैरे पण केलं आहे. रादर त्याच्या व्यतिरिक्त मी बरेचसे सिनेमे केले, त्याच्यात काही मी असं कॉमेडी पात्र नाही केलं आहे. नॉर्मल कॅरेक्टर्स असतात सिनेमातली, वेगळी कॅरेक्टर्स असतात ते केलं. आणि मला हास्यजत्रेबद्दल हेही सांगायला आवडेल की आम्ही हास्यजत्रेत फक्त कॉमेडी नाही करत. आम्ही ती पात्र करतो, रादर सिच्युएशन प्ले करतो ती. आणि बरेचसे आमचे स्किट आहेत जे इमोशनल्स पण आहेत, म्हणजे इमोशनल आहेत. तुम्ही बघितले पण असतील बरेचसे स्किट की ज्यातून आम्ही काहीतरी सांगण्याचा प्रयत्न करतो. रादर माझंच एक सिरीज आहे शंकरा शितली, सो त्याच्यात किती इमोशन्स आहेत, राईट? मैत्रीण असली तरी त्याच्यात किती, एका ह्याच्यात मी हिरोईन असते. सो प्रत्येक गोष्टीत इमोशन आहेत. सो ते इमोशन आपण प्ले करूच शकतो की. सो मला एवढंच सांगायचं लोकांना की असं काही नाही आहे की हे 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 ॲक्टर ॲक्टर असतात, ते परफॉर्मर असतात आणि ती संधी मला मिळाली आहे. सो मी ते करण्याचा प्रयत्न केला.
पण ही एक जी ओळख असते ना, की महाराष्ट्राची हास्यजत्रा फेम, हे जे एक लागतं आणि त्याच्या आधी तू एकांकिका केलेल्या आहेस, गाणीही पण केलेली आहेस, प्लस फिल्मसुद्धा केलेली आहेस. पण हे जे एक ओळख लागते ना महाराष्ट्राची हास्यजत्रा फेम, हे तुला कसं वाटतंय? म्हणजे बाकीच्याही कामांमधून सुद्धा तुला तेवढीच ओळख मिळालेली पाहिजे, पण हीच एक ओळख पुढे जाते, काय वाटतंय तुला याच्याबद्दल?
मला अभिमान वाटतो या गोष्टीचा, कारण कदाचित मी ह्या गोष्टीत वर्क होते आणि लोकांना मी आवडते ह्या गोष्टीतून. मी बरीच कामं केली आहेत, पण तितकं लोकांपर्यंत पोहोचले गेले नाही. पण ह्या शोमुळे, ह्या कॅरेक्टर्समुळे आणि माणूस म्हणून, म्हणजे रादर मी बाकीचं काही केलं असतं तर मी त्या कॅरेक्टरच्या नावाने ओळखले गेले असते, पण हास्य जत्रेमध्ये मी shivali parab म्हणून ओळखली जाते. सो ह्या गोष्टीचा मला खूप अभिमान वाटतो. आणि जे काम लोकांपर्यंत पोहोचायला पाहिजे ते कायम कायम पोहोचतंच, आणि जर ते लोकांना आवडलं तर ते डोक्यावर धरूनच ठेवतात, मग ते कुठलंही काम असो. सो आपण ते गृहीत नाही धरू शकत की ह्या कामामुळेच फेमस झाले पाहिजे किंवा ह्या कामामुळेच. सो ते हास्य जत्रेने मला दिलंय. सो मी खूप त्यांना thank you म्हणेन की त्यांच्यामुळे मला ही ओळख मिळाली आहे.
मला अजून एक त्या निमित्तानेच विचारायचं आहे, की बऱ्याचदा असं होतं की खऱ्या आयुष्यामध्ये ना आपल्याला अशी एक कुठेतरी एक सॅड मोमेंट असते की आपल्या एक जवळच्या व्यक्तीसोबत झालेली आहे किंवा मैत्र-मैत्रिणीसोबत झालेली असेल, पण ती असताना सुद्धा आपण रंगमंचावरती असेल, स्क्रीनवरती सुद्धा ती आपण दाखवत नाही पाठीमागे काय घडलेलं आहे ते. तिथे आपल्याला हसायचं असतं, एखादं छान स्किट सादर करायचं असतं. तुझ्या बाबतीत असा कुठला सीन झालेला आहे जो तू आत्तापर्यंत कुठे शेअर नाही केलेलास, की काहीतरी एक पाठीमागे सॅड मोमेंट घडलेली आहे पण तुला ते दाखवायचं नाहीये ते इमोशन्स आणि तिथे मात्र प्ले करायचं आहे?
हां, असं म्हणजे आत्ताच एक वर्ष झालं. माझी मैत्रीण आहे खूप जवळची, खूप जवळची, माझ्या शाळेपासूनच्या मैत्रिणी जे आम्ही जमत गेलो, त्या आम्ही 4 मैत्रिणी आहोत आणि त्यातलीच माझी एक खूप जवळची मैत्रीण होती. सो ती नाही आहे आत्ता आमच्यात. आणि जेव्हा ती गेली त्याच्या दुसऱ्या दिवशीच मी सगळ्यांसाठी 1000च्या क्राऊडसमोर दिवाळी पहाटचा इव्हेंट केला. सो माहीत नाही मला, पण मी खूप पॉझिटिव्ह होते त्यानंतर. म्हणजे असं बऱ्याचदा बऱ्याच लोकांच्या आयुष्यात घडतं, ते काही नवीन नाही आहे, कारण ते कलाकाराचं आयुष्यच आहे, त्याला आपण काहीच नाही करू शकत गं. म्हणजे मी जरी सांगितलं असतं मी नाही येत, तर त्यांचं खूप नुकसान झालं असतं. रादर हे कदाचित तिला पण आवडलं नसतं की तू माझ्यामुळे नाही गेली. सो मी ते न करता मी परफॉर्म केलं आणि मग जे काही असेल ते, पण हे असं झालंय.
येस. शेवटचे दोन प्रश्न घेऊया. खरं तर तुझ्या प्रेक्षकांची एक गोड तक्रार आपण म्हणूया की शिवाली परबला त्यांना मालिकेत बघायचंय, पण तू मालिकेत दिसत नाहीस. ते असं काही ठराविक भूमिकेची वाट बघतीयस की ठरवून नाही करत आहेस डेली सोप, काय सांगशील?
<chuckles> नाही, आत्ता तरी हास्य जत्रेमुळे मी खूपच बिझी आहे. बिझी खूपच नाही, पण काय होतं की हास्य जत्रा आणि सिरियल असं नाही करू शकत. आणि ज्या गोष्टीमुळे आत्ता माझं सगळं व्यवस्थित आहे ती गोष्ट सोडून मला पळत्याच्या मागे आत्ता नाही लागायचं, कारण मला माहीत नाही मी सिरियलमध्ये कशी वर्क होईन, म्हणून ही गोष्ट म्हणते मी. पण मी हास्य जत्रेत 7 वर्ष काढल्यानंतर आत्ता कुठेतरी मला ते जमायला लागलं. सो मला सिरियलची गणितं कदाचित कळायला वेळ लागेल, मग मी परत पुन्हा त्या काळात डाऊन होऊन जाईल. आणि आता तरी नाही, कारण बरीचशी कामं आजूबाजूला चालू आहेत. सो कधीतरी असं वाटलं, हां, बऱ्याच बऱ्याच सिरियलसाठी, बऱ्याच मालिकांसाठी, झी, स्टार, वीर, सगळ्या, पण ते मीच नाही म्हणते, कारण मला हास्य जत्रा सोडायचं नाही आहे.
पण ऑफर आलेल्या.
तर त्याच्यामुळे आणि ते तारखा नाही वर्क होत, बाकीची कामं नाही होऊ शकत मग. सो त्याच्यामुळे मी नाहीच म्हणते बेसिकली. पण इन फ्युचर जर सिरियलमध्ये काम करायचं झालं तर मला विलनची भूमिका करायला आवडेल.
वा, क्या बात आहे.
<laughs>
आणि खरं तर आम्हाला सुद्धा तुला त्या भूमिकेत बघायला आवडेल, कारण शिवालीचं एक नवीन रूप आमच्यासमोर येणार आहे.
येस. <chuckles>
आणि एक थेट तुमच्या घरातनं आम्हाला एक प्रश्न, अशी एक न्यूज आलेली आहे की शिवाली म्हणे पुढच्या वर्षी लग्न करणार आहे.
येस. येस. आ?
हो, तुमच्या घरातनं आली ती न्यूज, माहित नाही कोणी दिली.
कोण सांग कोण सांगतंय सगळं?
नाही माहिती, पण काय आता तू सांग आता काय खरंय.
नाही, अजिबात नाही. अजिबात लग्न करणार नाहीये मी. पण थेट तुमच्या घरातून माझं नाटक आलं आहे.
बर,
<chuckles> तर आजच, म्हणजे आता हे तू कधी टेलिकास्ट करशील माहीत नाही.
मी उद्या परवा.
हां, म्हणजे काल आमचा पुण्यात पहिला शुभारंभाचा प्रयोग होता.
बर,
सो आणि तो कमालीचा झालेला आहे आणि तुला सांगते तो हाऊसफुल आहे.
वा, क्या बात.
<chuckles> सो अशी सुरुवात आहे आणि नाटक आहे. प्लीज प्लीज सगळ्यांनी तेही बघा.
Thank you so much आणि all the best.
Thank you, thank you, thank you. खूप मजा आली. Thank you.